आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
घनदाट अरण्य, कोकणात कोसळणारे बेलागकडे आणि शिवसागराचा जलाशय असा त्रिकूट नैसर्गिक दुर्गमता लाभलेला दुर्गरत्न व्याघ्रगड म्हणजे किल्ले वासोटा.
महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्यातील एक इतिहासदुर्ग, एक वनदुर्ग म्हणून किल्ले वासोटा या गडाची ओळख आहे. आणि आज आपण किल्ले वासोटा या ठिकाणी आलो. बामणोलीपासून पंधरा किलोमीटरचा साधारणतः दीड तास वेळ लागतो. जलमार्गाने प्रवास करून मेट इंदवली या ठिकाणी जावं लागतं आणि तिथून गडावरती जाण्यासाठी मार्ग आहे. तसं म्हटलं तर वासोटा हा जंगल ट्रेक या नावानेच ओळखला गेला आहे, कारण किर अशा गर्द झाडीमध्ये हा गड लपलेला आहे. आणि आज आपण हा वासोटा किल्ला आज आपण करतोय.
वसिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्याने या दुर्गाला वासोटा हे नाव दिले. घनदाट झाडीमुळे वाघ, बिबट्या यांसारख्या हिंस्र प्राण्यांची वस्ती होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी व्याघ्रगड असेही नाव ठेवले.
तर बऱ्याच दिवसापासून आमचा वासोटा हा जंगल ट्रेक करायचं होतं, परंतु काही कारणास्तव त्यामध्ये अडथळे येत होते आणि पुढे ढकलले जात होतं. अखेर आता नुकताच दिवाळीचा पिरियड संपलेला आहे आणि किल्ले वासोटा या गडाची तसं काही इतिहासामध्ये पुरेशी अशी माहिती नाही, परंतु असं सांगण्यात येतं की दुसरा राजा भोज यांनी निर्मिती केली आहे.
अशा पद्धतीने पूर्णपणे एक जंगलझाडीमध्ये असणारा हा पायवाटेचा हा रस्ता. इथे आपण वासोटा या बोर्डा ठिकाणी पोहोचलोय. आपली सर्व मित्रमंडळी घामाने बेजार झालेली आहेत. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. बघा कसे मुखवटेच आहेत, एकदम हसण्यासारखे मुखवटे आहेत. छोटीशी नन्हीसी प्यारीसी मुलगी गडावरती आली. आपण तिकडून असं बोटीने जलमार्गाने इथंपर्यंत आलोय. इथं आपण बोटी लावलेत आणि गड चालत चालत आता आपण पोहोचतोय गडावरती. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकताय की आजीबाई उतारत्या वयामध्ये, वय त्यांचं सत्तर पंच्याहत्तर असेल, या वयामध्ये सुद्धा त्या गडावरती येण्याचं त्यांनी धाडस केलं आहे. म्हणजे किती प्रेरणा मिळ आपल्याला त्यांच्याकडून मिळते. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ कशा आल्या त्या. आणि हे पण काका सिक्स्टी वर्षाचे आहेत आणि फिटनेस पण एकदम ओके. या उतारत्या वयामध्ये एवढं गड चढून आला, कसं वाटलं गड गडावरती येताना? बरं वाटलं. गड चढायला खूपच आता अवघड आहे, उंच आहे, तरीसुद्धा ओके. कुठून आला तुम्ही? बत्तीस शिराळाच. ओके. आता आजींचं प्रेरणा घेतली पाहिजे, जे या उतरत्या वयामध्ये सुद्धा त्या येऊ शकतात, तर आपण तर अजून युथ जनरेशन आहोत आणि आपण तर आलंच पाहिजे. आणि गडाच्या आजूबाजूची ही काही दृश्य आहेत. तर अशा पद्धतीने आपण गडावरती पोहोचलो आहे.
आत्ता आपण बाबूगडाकडे जातोय. इथे उच्चार केल्यानंतर तीनदा आवाज ऐकू येतो. इथे आपण आता शिवगर्जना घ्यायचे.
आस्ते कदम महाराज गणपते भोपते प्रजापते अश्वपते सुवर्ण रत्न श्रीपते न्यायालंकार मंडित अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत हिंदवे स्वराज्य संस्थापक राजनेते धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय मंगलम जय नमो पार्वतीपते हर हर महादेव, हर हर महादेव.
आता न्याहारी करतोय आपण.
इथून आपल्याला नागेश्वर मंदिराची सुळका दिसते.
स्वयंभू मंदिर आहे आतमध्ये शं- शंभू महादेवाची स्वयंभू मूर्ती आहे.
बर.
मूर्ती म्हणजे पिंडच की. ते हे सुळका दिसतोय ना, तसलाच तो पुढं दिसतोय ना तो, त्या बाजून असं त्याला हे आणखीन हे इकडे कोकण लागलं बघा. हे हे कोकण, हे काय गावं दिसते ती रत्नागिरी, हे चोरवणे वगैरे, हे रत्नागिरी, चिपळूण, हा कोकण झाला.
रत्नागिरी, रत्नागिरी का? हां हां
त्याच्यावरती कैदी वगैरे सोडायची तिथं पहिली, म्हणजे तिथनं जायला चान्स नाही ना, तिथं आतमध्ये कामं करीत बसणार कुठं, काय करीत बसणार.
का? हां.
तर अशा पद्धतीने आम्ही वासोटा गड वरती जे काही हनुमानाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि कैद्यांची जी राहण्यासाठी जी व्यवस्था होती ते पाहिलं. त्याचप्रमाणे बाबूकडा म्हटलं जातं तर तो बाबूकडाही पाहिला आहे, जिथे एकदा आपण उच्चार केल्यानंतर तीन आवाज निघतात, स्वर घुमतात तिथे. गर्द झाडीमध्ये निसर्गाच्या या कुशीत लपलेला हा किल्ले वासोटा आज आपण पाहिलेला आहे. तसं म्हटलं तर वेळ झाला होता खूपच, आम्हाला यायला इथे बारा वाजले. तिथून गड चढण्यास आम्ही प्रारंभ केला. तर आपल्याबरोबर जे मित्रमंडळी होते त्यांनाही हा जो वासोटा ट्रेक अर्थातच जंगल ट्रेक हा त्यांना खूप चांगल्या अशा पद्धतीने त्यांना अनुभव भेटला आहे. आपल्याबरोबर आता सौरभ आणि ओमकार आहेत, बघूया त्यांना काय वाटलं आहे, त्यांना अनुभव कशा पद्धतीचा आला आहे.
जंगल ट्रेक म्हणण्यापेक्षा तुमच्या काय म्हणतात स्टॅमिनाची परीक्षा घेतली जाते की अं, किती कसं जायचं वगैरे, अं, किती दम लागतो वगैरे.
हां. हं. हं.
पण एकंदरीत निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं काय एवढं वाटत नाही.
हं.
एक मस्त भरपूरच ऑक्सिजन ऑक्सिजन आहे इकडे, त्यामुळे काय वाटत नाही, छान.
हं. ओके. ओमकार, तुला कसं वाटलं?
चढाव जास्त असल्यामुळं थोडं जंगलामुळे तेवढा त्रास होत नाही, पण जशी जशी उंची वाढेल तसं ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यासारखं वाटते आणि दम लागतोय.
हं. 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 हं.
त्याच्यामुळं थोडी कमी पावलं म्हणजे अंतर कमी टाकून चाललं तर आपण दमत नाही आणि लवकर पोहोचू.
जमत नाही.
आणि अनुभव एकंदर चांगला होता, मस्त वाटलं खूप.
बरोबर.
आमची लॉकडाऊन अगोदरपासून इच्छा होती की वासोटा करायचा, पण ह्या लॉकडाऊनमुळं आठ महिने मध्यंतरी गेले आणि शेवटी झालाच प्लॅन.
अति उत्कंठा. हां, ज्यावेळेस गडावरती आपण पोहोचतो त्यावेळेस स्वर्गातलं जे सुख अनुभवायला भेटतं अर्थात तसंच भेटलं, कारण खुली हवा आणि जे आपण जलमार्गाने आल्यानंतर कोणत्या मार्गाने गडावरती आपण आलो म्हणजे जंगलातून, ती तो जो पूर्णपणे व्ह्यू पाहिल्यानंतर खूप समाधान वाटतंय. अशा पद्धतीने हा जो जंगल ट्रेक आहे खूपच चांगल्या पद्धतीने अनुभवायला भेटला. आम्ही निश्चितच सांगेन की आवर्जून तुम्ही यावं आणि या ट्रेकचा अनुभव घ्यावा. तुला कसा आजचा जो अनुभव कशा पद्धतीचा तुला आला?
जलमार्ग आणि परत पायवाट या दोन्हीचं एक मस्तपैकी कॉम्बिनेशन त्या किल्ल्यांनी आपल्याला दिलं. तर एकंदरीत एक वेगळा अनुभव आला. असा अनुभव परत म्हणजे आधी कधी आला नव्हता. आणि जंगलातून ट्रेक असल्यामुळं जरासं उत्साह पण वाढलेला.
ओके
फक्त जरा एकदम मोठा गड असा आपण समजू शकतो ट्रेकला आणि एकदम मस्त गड.
ओके ओके चांगली माहिती सांगितली. इंद्रजित, तुला कसं वाटलं
मी पहिल्यांदाच असा प्रवास केला आहे की जिथे जलमार्ग व असा ट्रेकिंग जंगलातून
जंगल तर? हां, अविस्मरणीय अनुभव तुझ्यासाठी.
अनुभव, हा अनुभव हा माझ्यासाठी होता हा खूपच. त्यात आणि जंगल ट्रेक असल्यामुळे तर ट्रेक करायला अजूनच मजा आली.
ओके ओके, खूपच भारी. तर आपल्या मित्रांना खूप. रोहित, तुला कसं वाटलं?
चार्जअप झालो पूर्णपणे.
असं
वासोटा सर करून खूप भारी वाटलं, एकदम चार्जअप झालो. बरेच दिवस घरी असल्यामुळे मस्त वाटलं.
ओके ओके सनी, तुला कसं वाटलं? काय अनुभव काय?
अनुभव खूप छान वाटला आणि खऱ्या अर्थाने आपल्या महाराजांचं जपायला भेटतंय,
ओके, म्हणजे वारसा जपायला भेटतोय.
वारसा जपायला हवा.
ओके, तर आहेत आता शिवम आणि विजय आहे, तर त्यांना काय अनुभव आला त्यांच्याकडून ऐकूया.
आम्ही अभि कावरेसोबत नेहमी ट्रेकिंग करतच असतोय आणि आमचा बरेच दिवस झाला प्लॅन चाललेला वासोटा किल्ला बघायचा. मग तो आज सक्सेसफुल झाला खऱ्या अर्थानं आणि खऱ्या अर्थानं मजा आली. पायवाट जवळजवळ सात ते आठ किलोमीटरचं ट्रेकिंग जायचं आणि परत यायचं, असं जवळजवळ पंधरा एक किलोमीटरचं ट्रेकिंग केलं. त्यामुळं म्हणजे थकलोय भरपूर, पण तेवढंच जास्त मजा आली आणि भारी वाटलं अभिसोबत.
ओके, धन्यवाद. तर विजय, तुला कसं वाटलं?
मला तर अत्यंत छान वाटलेलं आहे आणि ट्रेकिंग करायचं खूपच मजा आली. थक थकान होती थोडी, पण ठीक आहे, मस्त वाटलं.
ओके, म्हणजे एकंदरीत खूप छान असा अनुभव आला सर्वांनाच. ठीक आहे, मग भेटूया. तुम्ही भेटत राहा, तुम्ही पाहत राहा अभिका बी व्लॉग्स. ओके, तोपर्यंत घ्या काळजी.